तिला आम्ही आणलं होतं फक्त तिच्या नाकातून आवाज येत होता त्यासाठी. त्यासाठी ते बोलले की ॲडमिट करावं लागेल, मग ट्रीटमेंट करावी लागेल त्याच्यावरती. मग नंतर आम्हाला एक्सरे काढायला सांगितला, एक्सरे काढला, ॲडमिट केलं. त्याच्यानंतर त्यांनी 9 वाजता एक इंजेक्शन दिलं, ब्लड चेक केलं, सुई लावली, ब्लड घेतलं, नंतर एक इंजेक्शन दिलं. पोरगी माझी चांगली हसत होती, बोलत होती, बघत होती, सगळं करत होती. आणि 12, 12:30 वाजता त्यांनी जे इंजेक्शन दिलं, एकच इंजेक्शन दिलं पायामध्ये, त्यांनी माझी पोरगी लाल पडली, डोळे पूर्ण लाल पडले, लाल पडले, पूर्ण आकडी आली तिला. मी एवढे डॉक्टरांना ओरडते, हिला बघा, हिला बघा, पण त्यांनी काय उठले नाही. ते बोलले मला दिसतंय का तुम्हाला, आम्ही सुई लावतोय. सायन हॉस्पिटल लहान मुलांच्या इथे नेलं का तर माझ्या बाळाला लवकर बरं वाटेल म्हणून तिकडं नेलं मी. काय नाही त्यांनी केलं. माझी मुलीला मी हातात घेतली होती, तिला एवढं श्वास घ्यायला येत नव्हता, तिने इंजेक्शन दिलं तसं ती आकडीसारखी करायला लागली. मी आवाज देते देते पण ते काय आले नाही. शेवटी मी स्वतः हातात घेतली, तिला कपडे वर केले, हात लावून बघितलं तर तिचा श्वास बंद झाला होता. डॉक्टर तेव्हा आले, मग चेक केलं, त्यानंतर मला बाहेर काढलं त्यांनी. नंतर मग ते काही करू देत नव्हते ना, आम्हाला बघू देत नव्हते, काहीच करून देत नव्हते. आम्ही प्रोसिजर करतोय, प्रोसिजर करतोय हे सांगत बसले. माझ्या पोरीला त्या डॉक्टरांनी, ज्युनियर डॉक्टर होता तो, शिकाऊ डॉक्टर होता, त्यांनी मला 2 मिनिटात घालवली. माझी पोरगी चांगली खेळत होती, फक्त एक इंजेक्शन दिलं, लगेच डोळे तिने लाल केले, पूर्ण आकडी आली तिला 2 मिनिटात. बघता बघता माझी पोरगी गेले. मला याच्यासाठी इन्साफ पाहिजे. मला विनंती आहे की सायन हॉस्पिटलमध्ये तुम्ही हे लक्ष द्यायला पाहिजे लहान मुलांच्या वॉर्डमध्ये. आज माझ्या मुलीसोबत असं झालं आहे. माझी मुलगी 3च महिन्याची होती, फक्त एकच कारण होतं, फक्त नाकाचं की आवाज येतो एवढ्यासाठी फक्त तिला भरती केली होती. पण त्यांनी एकच इंजेक्शन दिलं पायामध्ये, लगेच 1 मिनिटात तिने जीव सोडलाय. आणि हे असं भरपूर पेशंटसोबत होत असेल आणि आम्हाला ते परत घडू द्यायचं नाही आहे. सायन हॉस्पिटल हे अजिबात चांगलेलं नाही आहे, जरा पण लक्ष देत नाही, मोठे असो लहान असो अजिबात ते लक्ष देत नाही. हो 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 हो, माझ्या डोळ्यासमोर त्यांनी ते सिस्टरांना सांगितलं की इंजेक्शन द्या, त्यांनी पायाला लावलं इंजेक्शन आणि डायरेक्ट तिचे एका मिनिटात तिचे डोळे लाल झाले, पूर्ण इथून लाल झाले, इथून लाल झाले, पूर्ण हातपाय तिने सरळ आकडी आल्यासारखे केले. 1 मिनिट नाही लावला त्यांनी, मला बोलता पण नाही आलं, माझ्या पोरीला बोलता पण नाही आलं, आवाज पण नाही निघाला, रिॲक्ट पण नाही करता आलं. एवढं पॉवरफुल त्यांनी इंजेक्शन दिलं. हातात माझ्या पेशंट गेलाय, माझ्या पोरगी गेली आहे. मी स्वतः चेक करते, मी ओरडते, डॉक्टर बघा हिला, बघा हिला. त्यांचा स्टाफ येत होता, 2-3 वेळा आला बघायला. त्यांना सांगते, त्यांना बोलवा बोलवा. समोरच बसले होते डॉक्टर माझ्या, तरी पण ते आले नाही. तुम्हाला दिसतं का आम्ही सुई लावतोय? मग माझा पेशंट जात होता, ते महत्त्वाचं नव्हतं त्यांच्यासाठी, दुसरं महत्त्वाचं होतं. ज्यावेळेस माझे मिस्टर आले, आम्ही दोघं पण जबरदस्ती आतमध्ये गेलो. तेव्हा माझ्या मिस्टरांनी ओरडून बोलले की तुम्ही काय करताय माझ्या मुलीशी. तेव्हा डॉक्टर तिथले सिनियर ओरडायला लागले, बोलले सिक्युरिटीला की यांना बाहेर काढा, यांना बाहेर काढा. आणि मग आम्ही आलो बाहेर आणि आम्ही डायरेक्ट 100 नंबर डायल केला, पोलिसांना बोलवलं. पोलीस आले, आम्ही पोलिसांना सगळं सांगितलं. तर ते जो डॉक्टर होता त्यावेळी तो डॉक्टर लपून बसला रूममध्ये, त्याला बंद करून ठेवलं. आणि फक्त सिनियर लोक आमच्याशी कॉन्टॅक्ट करायला येत होते, फक्त सिनियर लोकच आमच्याशी बोलायला येत होते. त्याला समोर आणलं पण नाही ना, त्याचं नाव सांगत होते, काहीच करत नव्हते ते. आम्ही एवढं पण बोललो पोलिसांसमोर की त्याला समोर करा आणि आमच्याशी बोलायला सांगा, तरी पण त्यांना पण पोलिसांना पण त्यांनी नाव सांगितलं नाही, पोलिसांच्या पण समोर आणलं नाही. मग शेवटी आम्ही परत अजून आमचा जो एरिया आहे त्या तिकडे आम्ही त्या ह्यांना बोलवलं, तिकडच्या ACPंना बोलवलं, तिकडच्या पोलीस चौकीमधले अधिकाऱ्यांना बोलवलं. वरून आम्ही आमचे आमदार होते त्यांना पण बोलवले, त्यांच्यासोबतचे जे होते कार्यकर्ते त्यांना पण बोलवलं, त्यांच्यासोबत घेऊन सगळं आम्ही हे केलं. आणि जेव्हा त्यांना हे कळलं की बाबा आम्ही काहीतरी करू शकतो आणि त्यांची चूक होतीच, तर ती लपवण्यासाठी ती जी सिनियर डॉक्टर होती ती येऊन आम्हाला बाहेर बोलली की आम्ही तुम्हाला सांगतो की कंडिशन काय आहे, की हे पेशंटचं तुमच्या ऑलरेडी तुमच्या पेशंटला हे प्रॉब्लेम होते, ते प्रॉब्लेम होते, हे सगळं सिरियस होतं. मग मी त्यांना बोलले जर सगळं सिरियस होतं तर तुम्ही ट्रीटमेंट का नाही केली तिला? जर ती सिरियस होती तर तुम्ही ना ICUमध्ये टाकलं, ना तिला व्हेंटिलेटरवर टाकलं, ना तुम्ही ऑक्सिजन लावला, ना तुम्ही सलाईन लावली, काहीच नाही लावलं. 4 तासामध्ये तुम्ही फक्त 2च इंजेक्शन दिले आणि दुसऱ्या इंजेक्शनला माझ्या मुलीचा जीव घेतला तुम्ही. कारण मी स्वतः आवाज देत होते, जोपर्यंत माझ्या मुलीचा जीव गेला नाही तोपर्यंत डॉक्टर काही आले नाही. आणि हे सगळे ज्युनियर डॉक्टर होते, सिनियर डॉक्टर सगळे कुठे गेलेले आम्हाला माहिती नाही. पण जेव्हा हे सगळं घडलं, जेव्हा बोलवलं तेव्हा हे पळत पळत आले आणि आम्हाला बाहेर काढलं. नंतर व्हेंटिलेटर घेऊन त्या मुलीला छातीच्या इथे दाबून दाबून सगळं काय करायला लागले, तिच्या तोंडात पाईप काय टाकली. आणि नंतर बाहेर येऊन मला बोलतायत की पेशंटची, आणि हे पण नाही डिक्लेअर केलं की बाबा काय चाललं आहे. आम्हाला येऊन बोलतात प्रोसिजर आहे, प्रोसिजर आहे, प्रोसिजर. मी त्यांना हेच बोलले, प्रोसिजर नाही आहे म्हटलं. मला माहिती आहे माझ्या पेशंटचं माझ्या हातामध्ये श्वास बंद झालेला आहे आणि तुमच्या डॉक्टरला मी स्वतः कन्फर्म केलं आहे की श्वास बंद झाला आहे तेव्हा तुमचा डॉक्टर आलेला आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना कवर करू नका आणि मला ही कंप्लेंट करायची आहे आणि मला ह्या डॉक्टरला सजा द्यायची आहे, बस मला इन्साफ पाहिजे. तिथून वॉर्डमधून बाहेर काढलं.
बाहेर काढल्यानंतर माझे मिस्टर आले, मी त्यांना फोन करून बोलवलं, मग आम्ही दोघे आलो.
रात्री किती वाजता हे समजलं ताई?
हे 12:30 वाजता. तेव्हा जसं इंजेक्शन दिलं, सिस्टर फक्त 2-3 फक्त एक बेड जो सोडून गेल्या तसे माझ्या मुलीचे डोळे लाल पूर्ण झाले आणि पूर्ण आकडी आल्यासारखी पूर्ण ती ताट होऊन गेली. माझ्या हातात होती आणि जेव्हा डोळे लाल झाले तशी मी तिला बेडवरनं उचलली आणि मी डॉक्टरांना आवाज देते की हिला असं काय होते, काय होते, इकडे या तुम्ही, बघा तुम्ही. पण त्यांनी काही दुर्लक्ष केलं आणि वरून मला बोलले तुम्हाला दिसत नाही का, मी सुई लावतोय, एवढं अर्जंट आहे का, तुम्ही नुसतं वाफ द्या वाफ द्या, एवढंच बोलत राहिले ते. पण तिथे आले नाहीत, शेवटपर्यंत आले नाही. माझ्या मुलीचा जोपर्यंत श्वास गेला नाही, जोपर्यंत मी ओरडून बोलली नाही की माझ्या मुलीचा श्वास गेला तोपर्यंत आले नाही. जेव्हा ते समजलं तेव्हा ते बघायला आले आणि मला हे नाही पाहिजे. आणि मला त्या जे डॉक्टर होते मी ज्यांच्यासाठी एवढी ओरडत होती त्यांना मला कडीची कडी शिक्षा द्यायचीच आहे, नाही मला सोडणार, कारण माझा जीव जो होता तो घालवला तुम्ही. माझी मुलगी माझ्यासाठी खूप मौल्यवान होती, आमच्या घरामध्ये खूप मौल्यवान होती आणि आम्हाला त्याच्या हे इन्साफ पाहिजे बस.
किती मुलं आहेत ताई तुम्हाला?
मला एक मुलगा आहे मोठा 6 वर्षाचा आणि ही मुलगी 3 महिन्याची होती.
तिला घेऊन गेलो तिथं एमर्जन्सी वॉर्डमध्ये घेऊन गेलो. त्यांनी चेक केलं आणि बोलले की बाबा तुम्हाला ॲडमिट करायला लागेल. आम्ही बोललो काय गरज आहे का म्हणजे, तर तेव्हा मग ते बोलले की नाही सर तुम्हाला ॲडमिट करायचं तर तुम्ही तुमच्या रिक्सवरती साईन करून द्या पेपरवरती आणि घरी घेऊन जा. म्हटलं आम्ही आमच्या
खाली एमर्जन्सी.
खाली एमर्जन्सी वॉर्डमध्ये डॉक्टर बोलले आम्हाला. पण मग आम्ही बोललो आमच्या रिक्सवर आम्ही कशी न्यायची घरी, म्हणून आम्ही ॲडमिट करायला घेतलं. मग ते बोलले वरती जाऊन तुम्ही ॲडमिट करून घ्या. मग वरती जाऊन आम्हाला त्यांनी वाफेचं मशीन आणायला सांगितलं. वाफेचं मशीन आणलं, वाफ दिली त्यांनी 2 आणि मग त्यानंतर 20 मिनटं त्यांनी बसायला सांगितलं. मग त्यानंतर मग आम्ही आतमध्ये गेलो परत 20 मिनटानंतर. त्यांनी बोलले की बाबा तिसरं इंजेक्शन द्यायची गरज आहे का, वाफ द्यायची का, की आम्ही बोललो तिचा आवाज थोडा कमी वाटतो आहे आम्हाला. मग ते बोलले की नाही बाबा वाफ द्यायची काही गरज नसेल तर तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता तुमच्या रिक्सवरती. म्हटलं आम्ही आमच्या रिक्सवर कसं न्यायचं, म्हटलं तुम्हाला काय प्रोसिजर करायची ते करा, आम्ही ॲडमिट करायला तयार आहे. मग तेव्हा त्यांनी ॲडमिट करून घेतलं. मग तेव्हा आम्हाला बोलले खाली जाऊन पेपर बनवून आणा, एक्सरा काढून आणा. आम्ही पेपर जाऊन बनवून आणलो, एक्सरा काढून आणला आणि मग वरती आल्यावरती मग त्यांना दाखवला. त्यांना विचारलं की काय एक्सऱ्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, ते बोलले काही नाही आहे, डॉक्टर आल्यावर तुम्हाला सांगतील परत काय प्रॉब्लेम नाही आहे. मग आम्ही तिला ॲडमिट केलं, हिला ट्रीटमेंट घ्यायला सांगितली, काय काय लिहून घेतलं याच्याकडनं. माझ्याकडनं पोरगी मी बेडवर नेली, तिला इंजेक्शन लावलं, पायात तिला सिर हे केलं इंजेक्शन लावायला नसेसाठी. आणि मग त्यानंतर त्यांनी ब्लड घेतलं 2 बाटल्या म्हणे. मग ती खाली मी द्यायला गेली, ते देऊन आले ब्लड. आणि मग त्यानंतर त्यांनी नाकात वगैरे त्यांना ऑक्सिजनची नळी टाकले आणि मग त्यानंतर ते फक्त तेवढंच करून सन्या बसवू दिलं. मग 10 वाजता त्यांनी पहिले इंजेक्शन दिलं बारकवाल माझ्यासमोर. ही नव्हती, ती वॉशरूमला जायला गेली होती. मग 10 वाजता त्यांनी एक इंजेक्शन दिलं. त्यानंतर आमची पोरगी जरा आवाज कमी झाला तिचावाला आणि जरा झोपली जरा ती मांडीवरती माझ्यावाला. मग झोपली. मग त्यानंतर मग आम्ही थोडंसं थोडंसं खाल्लं दोघींनी.
आणि मग त्यानंतर मग आमचे घरचे तिचे पप्पा आले आणि सामान वगैरे घेऊन मग थोडा वेळ बसलो. डॉक्टर आला तिथपर्यंत, जावा जावा निघा बाहेर, निघा बाहेर. त्यांना बोलले आमच्या पेशंटजवळ अजून बारकं आहे आमचं पोरगं, पहिलाच दिवस आहे, आम्हाला दोघींना राहू दे. ते बोलले नाही नाही, दोघी नाही राहू शकत, तुम्ही एकच जणीन राहावा, एक जणीन पप्पा बाहेर थांबतील, मम्मी इथं थांबेल. मग आम्ही त्यांचे मित्र, मिस्टर पप्पांचे मित्र आणि त्यांची वाईफ, आम्ही तिघंजण घरी निघालो. 12:15ला निघालो. ते खाली आम्हाला सोडायला आले पप्पा, मम्मी एकटी होती. मग त्यानंतर त्यांनी 12:30ला इंजेक्शन दिलं तिला, मोठं इंजेक्शन दिलं पोरीच्या पायामध्ये. आणि मग इंजेक्शन दिलं आणि आम्ही बारे जात पण नाही अर्ध्या रस्त्यामध्ये, तोवर ते आम्हाला फोन आला तिचावाला की असं असं झालं म्हणून. मग आम्ही परत माघारी आलो, तोपर्यंत यांना दोघींना बाहेर काढलं होतं. ते काय झालं ते मग डॉक्टरचा हलगर्जीपणाच आहे.
काय वाटतंय, डॉक्टरचा हलगर्जीपणा आहे काय?
डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं,
काय मागणी करणार सरकारला आणि मुख्यमंत्री साहेबांना काय मागणी करणार?
त्याला कडीची कडी सजा झाली पाहिजे. सायन हॉस्पिटलला काहीतरी तुम्ही ना केलंच पाहिजे, ते आमची मागणी आहे. आणि आमचं बाळ गेलं ते डॉक्टरमुळंच गेलं.